कागल शहर आणि परिसरात नाताळ सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. चर्चमध्ये विशेष प्रार्थना, कॅरोल गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. सुख आणि विश्वशांतीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. कागल शहरासह तालुक्यातील ख्रिश्चन बांधवांनी नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा केला. चर्च परिसर आकर्षक रोषणाईनं उजळून निघाले होते. मध्यरात्री विशेष प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद व्यक्त करण्यासाठी कॅरोल गायन, भक्तिगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. मटकरी हॉलमध्येही ख्रिश्चन बांधवांच्या वतीनं नाताळ साजरा करण्यात आला. विधवा महिलांना साड्या तर अनाथ मुलांना कपडे वाटप करण्यात आले. पास्टर सुनील सुखसे यांनी बायबलचं वाचन करत येशू ख्रिस्त यांच्या जन्माचा उद्देश सांगितला. सुख आणि विश्वशांतीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. लहान मुलांमध्ये सांताक्लॉजचं विशेष आकर्षण पाहायला मिळालं. घरोघरी केक, मिठाई वाटप करून नाताळचा आनंद द्विगुणित करण्यात आला. शांतता, प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देणारा हा सण सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन साजरा केल्यानं सामाजिक एकोपा अधोरेखित झाला.